ईश्वराचा आत्मा म्हणजे आई, प्रत्यक्ष ईश्वराची अनुभूती म्हणजे आई. तिच्या एवढं मोठं या जगात कोणीच नाही. आई प्रत्यक्ष जिवंत ज्वलंत जागती भगवती आहे, जगदंबा आहे, वात्सल्य सिंधू आहे, करुणा निधान आहे. म्हणून एका कवीने फार सुंदर म्हटलं, आई तुझ्या मूर्ती वाणी. काय सुंदर भाव आहेत बघा. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना.
बाळपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना.
तुझ्या या प्रेमाची ग,
तुझ्या या प्रेमाची ग
जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
ज्या आईच्या आत्म्यामध्ये ईश्वराची अनुभूती असं आपण म्हणतो, त्या आईचं हृदय बघायचं का तुम्हाला? आम्ही लहान होतो ना, आणि तुम्ही आम्ही लहान असताना शाळेतून आम्हाला घरी येताना उशीर व्हायचा ना, तेव्हा बघा आमची आई किती काळजी वाहत होती आमची. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे तू माझी ग आई.
शाळेतून घरी येताना उशीर मजला होई,
गल्लो गल्ली पाहत फिरे तू ग आई. शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे तू ग आई. तुझ्या या प्रेमाची ग हो, तुझ्या या प्रेमाची ग कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे
उपकार फिटणार नाही.
हाडाचे तू काळ करोणी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी.
तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी. तुझ्यासारखे
कष्ट गाई केले नाही कोणी.
बघा बरं, लेकरं दिवसभर मौज मजा मारताना दिसतात. तुमचं बालपण आठवा बरं. आणि खरंच आईबद्दल अंतःकरणामध्ये भाव असेल, अंगणामध्ये तुम्ही खेळून राहिले आणि तुमची माय शेतातून आलेली, डोक्यावर पळाट्याचा भारा, दिवसभर काम करून थकलेली माऊली, सगळे केस तिचे विस्कटलेले, पण दिवसभर श्रम करून काम करून थकलेली माय संध्याकाळी तुमच्याकडे पाहिल्यावर तिचा चेहरा बघा ना कसा खोलायचा फुलासारखा, आणि मोठ्या आवडीनं स्वयंपाक करून तुम्हाला खाऊ घालायची. एकदा डोळ्यासमोर चित्र आणा आणि आईचे कष्ट आठवा. हाडाचे तू काड करोणी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी.
तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी, तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी.
पण या जगभरातल्या आई, जगातली प्रत्येक माय दुर्दैवी ठरली, दुर्भागी ठरली. का? खंत एकच आहे फक्त, काय? तुझ्या या कष्टाची ग हो हो हो, तुझ्या या कष्टाची ग कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे
उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही.
अनमोल जन्म दिला
गाई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही.
बद्दल अंतःकरणात कळवळा असताना आता टाळ्या पडल्या असत्या तुमच्या. आता ह्या उसण्या झाल्या तरी पत्रकारांनी वाजवल्या होत्या.
येत आहे तुमच्या लक्षात? आई झोपते उपाशी पोटी आमचे पोट भरण्यासाठी, आम्ही सदा पैसा उडवतो आमच्या स्वार्थ भरण्यासाठी. आईला सुद्धा आवडी असतात हे आम्हाला कधी समजत नाही, आणि तिला सुद्धा हसायचं असतं हे कधीच आमच्या लक्षात येत नाही. ती मेली की तिच्या मरण्यातून फुलाची उधळण होते, ती जिवंत असली की तिच्या बोलण्यातून आनंदाचे तुषार उमलतात. तिच्या कुशीत झोपलं की विश्वाची छाया मिळते, तिनं जवळ घेतलं की जगभराची माया मिळते. सज्जनाला जिच्या जवळ स्थान आहे, सज्जनाला जिच्या जवळ मान आहे, सज्जनाला जिच्या जवळ मान आहे आणि अपराधा अपराधाला सुद्धा ज्या ठिकाणी स्थान आहे, अशी भूमिका बजावणारी आई खरोखरच जगात महान आहे, खरोखरच जगात महान आहे. आईबद्दल गायलेला, आईबद्दल बोललेला हा कथेचा भाग निश्चितच नाही, पण आज ही जी मुळं आहेत, काळे दादा, आता ते असं झालं, दादासाहेब काळे मला दरवर्षी पंचायत होती आणि माझ्या रूढीमधला शब्द दादा आहे. मला वाटतं तुम्हाला अण्णा बापू नाना काही नाही का यांना टोपण नाव का करायचं आज नामकरण? काळे बापू म्हणा, आमच्याकडे फकीरा बापू आहेत, लोकमतचे पत्रकार, बापूच म्हणतो आता म्हणजे सोपं जाईल. आणि म्हणून हा भाग नक्कीच नाही कथेचा, पण आई आई जनमानसाच्या मनामध्ये रुजवली पाहिजे. किती एका क्षणामध्ये आपण आईला विसरून जातो, एका क्षणामध्ये आई आपल्यापासून दूर जाते. एकच नातं आहे आयुष्यभर टिकून राहतं आईचं आणि लेकराचं, बाकी बायकोचं नाही सांगता येत बरं. बहीण सुद्धा त्याच गटात मोडते. बहन कहे मेरो सुंदर भैया, आहा, बहीण म्हणते माझा दादा बाई ग भाऊबीजेला न्यायला येतो ग मला. ते भजन आहेत ना, भक्तिगीत गणपतीचं, बंधू येणार म्हणे मला न्यायला. बंधू येईल माहेरी न्यायला, बहीण भावाला नेऊन घालवले वाटतात. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या. त्याचे बोल फार सुंदर आहेत. पुढं गाडी घुंगराची येईल बसायला, गौरी गणपतीच्या सणाला. आता वाट नका पाहू जो भावाची, भाऊजाईचं परमिशन घेतल्याशिवाय त्याला ठोस पावलं उचलता येत नाही. जे आर फाटला तेव्हा त्याला कारवाई करता येते बरं.
बहीण सुद्धा म्हणते माझा दादा मोठा आहे. बहन कहे मेरो सुंदर भैया, पण कुठपर्यंत? जब तक जेब में हो रुपैया, पैसा आहे तोपर्यंत. पत्नी कहे मेरो सुंदर सैया, सैया म्हणजे नवरा. बायको म्हणते माझा नवरा माझा नवरा, खिशात पैसे असले तर. मी नेहमी विनोदानं सांगत असतो, नोकरीवाल्याची बायको अठ्ठावीस तारखेला एवढी प्रसन्न असते की तिच्या एवढं प्रसन्न कोणीच नाही. महिन्याच्या अखेरीस आऊ निघालात, आज डब्यामध्ये दोन चार प्रकारच्या भाज्या आहे बरं का, पोटभर खात जा, काही लागलं तर सांगा. एकोणतीस तारखेला चाललात का? पोहे वगैरे करू का? जेवायला उशीर होत असेल दुपारी तर नको ना. तीस तारखेला आज तर बाई मी बदामाचा शिरा केलाय, घ्या ना खाऊन. एकतीस तारखेला निंबू सरबत केलंय थोडं, घ्या ना पिऊन. आणि एक तारखेला साहेबाची पगार झाली आणि पॉकेट मनी मॅडमच्या हातात गेलं की साहेब म्हणा अरे पाणी देते का, घेता येत नाही का? अरे अरे, शेतकऱ्याची बायको कधीही त्या बाबतीमध्ये पोषक पूरक आहे, लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याच्या घरचं एक वैशिष्ट्य असतं मला, शेतकऱ्याच्या दुरडीमध्ये सगळं कुटुंब जेवून झाल्यानंतर बाहेरची दोन माणसं जेवतील एवढ्या भाकरी कायम पडलेल्या असतात, म्हणून तो श्रीमंत आहे. नाही तर आम्ही बरीच माणसं पाहिली, घरामध्ये गेल्यानंतर त्याला पंचायत होते बायकोला स्वयंपाक करायचं सांगू की नाही म्हणून, आणि गेला तर तिला जरा ऐकते का आपलं ते महाराज आहेत ना त्यांना जेवायचं तिकडूनच आणायचं ना हॉटेलमधून, तिकडं नाही का फरशी फाट्यावर आणा, नाही तर दडपाना तिकडं नेऊन त्यांना, म्हणजे असंही होतं कधी कधी. लक्षात येते, शेतकऱ्याची माऊली कधीच रस्ताळत नाही, म्हणून ते श्रीमंत आहे. ऐका मला काय सांगायचं ते. आणि म्हणून आई लक्षात राहिली पाहिजे. आईवरचं प्रेम लेकरांनी कायम टिकून ठेवलं पाहिजे, पण ते टिकत नाही. पतीपत्नीचाही प्रेमाचा संबंध आहे, दोघांच्या ठिकाणी प्रेमाच्या भावना आहेत, पण त्या चिरकाल टिकतीलच असं नाही. येत आहे का तुमच्या लक्षात? बघा, असं जाणकाराचं मत आहे. एक मुलगा होईपर्यंत जे प्रेम राहतं म्हणे ते नंतरच्या काळात टिकून राहत नाही. हे खाली बसलेले मातब्बर अनुभवी आहेत, मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. एक लेकरू होण्याच्या आत तुमचा पत्नीशी बोलल्या जाणारा जो शब्द आहे किंवा संभाषणातला जो भाव आहे तो एका मुलाच्या जन्मानंतर कमी होत जातो. पण खरं हे चुकीचं आहे. जे प्रेम लग्नाच्या पहिल्या दिवशी बोहल्यावर होतं ना, ते प्रेम प्रेम आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जसंच तसं, म्हणजे तरुण असताना असलेलं प्रेम म्हातारं झाल्यानंतर सुद्धा टिकून राहावं. आमच्याकडे एक व्हिडिओ व्हायरल झाला, मी बघितलं ते, मी जास्त व्हॉट्सॲप पाहत नाही, आपल्याला प्रचिती आली असेल.
एक आजोबा आजीला हातात धरून बँकेच्या कामानिमित्त शहरात गेलेले आणि कडक ऊन तापलेलं म्हणून त्या आजोबांनी स्वतःच्या पायातला बूट हा त्या म्हातारीला दिला, असं त्या व्हिडिओमध्ये चित्रण होतं. काय प्रेम असेल महाराज त्या आजोबाचं त्या आजीवर. हा, म्हातारपणात सुद्धा ते प्रेम. काय जीव लावेल ती म्हातारी त्या म्हाताऱ्याला. तर आपल्या पंचायतीला अवघड आहे. ज्या माणसाने तरुणपणात बायकोला त्रास दिला ना महाराज, तरुणपणात, म्हातारपणात बायको त्याचा चुनचुन के बदला लेते. कारण बाईच्या आणि आपल्या वयामध्ये बापू फरक असतो जवळपास सात आठ नऊ दहा वर्षाचा जुन्या काळातला, आहे की नाही बाईच्या वयामध्ये. मग जेव्हा आपण एका ठिकाणी झोपून जातो ना असं, म्हणजे ते बापू नाही, मी काळे बापूंना म्हणून, तुम्हाला करंट लगेच लागतं का? म्हणजे त्यांच्यात आहे का फरक तेवढा? काही चिंता करू नका, नवीन नामकरण झालंय म्हणून त्यांना म्हटलं. जेव्हा आपण एका जागेवर बसतो ना, जेव्हा आपले हातपाय टेकतात ना, गात्रगलित होतात ना, तेव्हा आपली बायको टणटण असते. आणि आपल्याला सवय असते तरुणपणात, पाणी दे म्हटलं की हातात ग्लास, जेवायला वाढ म्हटलं की समोर ताट, पाणी टाक म्हटलं, पाणी घाल म्हटलं की आंघोळीला बकेट भरून पाणी. आणि ह्या सगळ्या पद्धतीचं अवलंबन म्हातारं म्हातारपणात करायला पाहतं. बसल्या बसल्या आवाज, पाणी दे, म्हातारी ऐकून घेती, इकडचं तोंड तिकडं फिरवती, म्हाताऱ्याकडे पाठ करती आणि दळण तिचं चालू ठेवती नेसणं. म्हातारं पुन्हा पडल्या पडल्या ओरडतं, पाणी दे. म्हातारी वाकडं तोंड करून घेते. याला सवय नसते, हे बसल्या बसल्या अजून जोरात, अरे पाणी देती का? म्हातारी म्हणते बैस ना गपचीप, कोण खडखड करू राहिला, गण तरुणपणात गाजून घेतलं ना तो उड्यास तर हाणत होता. अरे अरे काय गोठ आहे गड्या, कठीण आहे रे कठीण. ज्याला ज्याला वाटत असेल म्हातारपणामध्ये आपल्या बायकोनं आपल्याला जीव लावा, त्यांनी आतापासून तयारी करा. सुरुवात घरी गेल्यावर हे गुलाबाचं फुल घेऊन जा इथून आजपासून. बिघडलं असेल तर सुधारायला काय हात हरकत आहे. जे उसवलं असेल त्याला शिवायला घ्या, जे तुटलं असेल त्याला जोडायला घ्या, जे विस्कटलं असेल त्याला जमा करायला घ्या, तरच कथा जनमानसामध्ये रुजेल. एक आदर्श कुटुंब प्रणाली उभं करा. आणि मी तर म्हणेल बायको फार कमी लोकांना कळते. किती लोकांना कळली बायको? काही झालं घरात, कोणतंही विस्कटलं की आपण यांच्यावर पडायचो, यांना बोलायचो, तुला कळत नाही, डोक्याचा भागच नाही, मेंदू गहाण ठेवला, बुद्धी गहाण ठेवली, कोणी करत नव्हतं लग्न तुझ्याशी, मी केलं, मी सांभाळलं, नाही तुझं काय झालं असतं, काही नसतं झालं, तू भाकरी मागत हिंडला असता, पीठ माग्या, काय घेऊन बसला. येतं तुमच्या लक्षात? ही माऊली आहे ना, ही एका कुटुंबाची जननी नाही, ही सगळ्या विश्वाची जननी. याच्यामुळे विश्व आहे. ह्या नसत्या तर काय केलं असतं तुम्ही? नुसतं कुंभमेळा भरला असता आपला, सगळे साधू वेगवेगळ्या आखाड्याचे.
त्याच्यातही तो खामगावचा आखाडा स्पेशल भरावा लागला असता, कारण तो आखाडा बाकीच्या आखाड्यात मिळाला नसता. असं ना स्पेशल. अरे साधू पुरुषाला, महात्म्याला सुद्धा जन्म देणारी आमची माऊली आहे. फार तपस्वी तेजपुंज साधू झालेत वेगवेगळे आखाडेत, निरंजनी आखाडा, पंचायती आखाडा, उदासीन आखाडा, मोठे मोठे महंत आहेत त्याच्यामध्ये. या सत्पुरुषाला, महापुरुषाला सुद्धा जन्म देण्यासाठी माऊली कारणीभूत ठरलेली आहे. म्हणून तुम्ही एका कुटुंबाला नाही जे उभं केलं, तुम्ही सगळ्या जगाला उभं केलं. म्हणून नमस्तुते नमस्तुते या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तते नमस्तुते नमस्तस्ये नमस्तस्ये नमो नमः, नमस्तस्ये नमस्तस्ये. हा तुमचा अधिकार आहे. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या माऊल्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत आहे. सांगा ना, नाथ परंपरेच्या पीठाचा हा मंडप कोणामुळे सजलाय आज? बोला बरं जरा, मान्य करा बरं छातीवर हात ठेवून, कोणामुळे शोभा आहे? माणसं पहा बरं किती आहेत. ऊस तोडीला गेलेत बहुतेक देवगिरी कारखान्यावर, गाड्या लावलेल्या आहेत मला वाटतं कारखान्याला. आहे की नाही? किती माऊल्या आहेत आमच्या. आणि शिवाय दिवसभर काम करून संध्याकाळी स्वयंपाक करून खाऊ घालून, आ हा हा, सगळे भांडे गिंडे आवरून अंथरुणं टाकून ठेवून मग भाऊसाहेब पडतील ना घरी गेल्या गेल्या लगेच. थकलेले असतात ते गावात हॉटेलवर गप्पा मारू मारू. आणि म्हणून ही माऊली आहे. एकच स्त्री अनेक प्रकारच्या नात्यांना जन्म देत असते. आई, मुलगी, मावशी, मामी, काकी, आत्या, बहीण, एकच स्त्री एकच, पण नाते अनेक जन्माला घालते. कधी कधीतरी तिलाही समजून घेतलं पाहिजे आणि तिचंही कौतुक केलं पाहिजे. आमच्या एका मित्राला मी असंच बोललो, तो फोनवर असं धावायचा सारखं बायकोवर. त्याने फोन केला, काय ती म्हणायची कुठे आहे? आई इकडे जेवायला येणार आहे का? येतो. अरे मी म्हणलं असं काय बोलतो वांग्यासारखं, थोडं प्रेमानं बोलत जा. दोन तीन दिवस असं टोचून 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 त्याला प्रेमानं बोलायला घेतलं. माझ्यासमोर त्याला फोन आला, बायको म्हटली आहो. मी म्हटलं प्रेमानं बोल. तो म्हटलं काय? ती म्हटली घरी केव्हा येता? तो म्हणला हे पहा असं म्हणून मी जरा मोकळं सोडलं की असा पगळ पडतो म्हणे महाराज. मी म्हटलं थोडं प्रेमानं बोल. तो म्हटला संध्याकाळी येतो, या म्हणे मग पटकन आपल्याला माझ्या मावशीकडे जायचंय. त्याने माझ्याकडे पाहिलं, मला म्हणलं महाराज गोड बोलल्याने अशा पंचायती होतात. आता जाणं आलं की नाही, पण बोला गोड. कधी कधीतरी यांचं कौतुक करायला शिका, कधीतरी करा, नेहमी नेहमी नाही. यांचं योगदान आहे आपल्या कुटुंबाला उभारी देण्यामध्ये. आणि म्हणून कौतुक करतात पिंगलेचं भरतरीनाथ. काय बोलतात बघा, जैसी शर्करा आणि गोडी. साखर आणि गोडी भिन्न आहे का? नामे भिन्न परी एक पोढी.
तेवी तू पिंगला माझे पाठी, भासे भास शुभाननी. साखर आणि गोडी भिन्न नाही, तशी भरतरी आणि पिंगला वेगळे नाहीत. जैसी उदधी आणि लहरी, परी ऐक्यता सागरी, देवी माते तू सुंदरी, भास भाससी शुभानने. ऐसे म्हणूनी परम प्रीती, पुन्हा चुंबन घेत नृपती. अशा पद्धतीनं आपल्या पत्नीवर प्रेमाचा पाझर, प्रेमाची वर्षा त्या ठिकाणी भर्तरीनाथ करू लागले. पण तत्क्षणी दोघही पती पत्नी एकत्र बसलेले असताना पिंगला म्हणते, महाराज माझ्या मनात एक शंका आहे. काय? म्हणी महाराजा नृपवरा प्राणप्रियेश्वरा, मम मानस चकोर चंद्रा प्रेमांबुधारा मिरवतसे. तरी तुम्ही आम्हा गाठी गाठी गाठिल्या त्या परमेष्टी, गाठिल्या परिचित्त देठी ऐक्य भास भासतसे. चित्ते चित्त भय काया हरण करतसे राया, तरी नेनो आपण विषय चिंतेया बुद्धी जरी संचरली. पिंगला म्हणते, मालक असा सुंदर संसार चाललाय का नाही आपल्या दोघांचा? आता एकच विनंती आहे, या सुखी संसाराला कोणाची नजर लागू नये म्हणजे झालं. सुखी संसाराला नजर लागली ना कोणाची, होत्याचं नव्हतं होत असत. आणि म्हणून आमची माऊली देवळात जर गेली तर देवाकडे दुसरं काहीच मागत नाही. ती म्हणते, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकवाचा.
सुखी ठेव देवा माझा धनी कुंकवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकवाचा.
ती म्हणत असते, माझा कुंकवाचा धनी, माझा मालक, माझा पती सुखी राहू दे. घरातला पुरुष सुखी, सगळं कुटुंब सुखी. पण घरातल्या पुरुषाचं दुखणं कोणालाच कळत नाही, हेही दुर्दैव आहे. त्याच्या छातीत दुखायला लागलं तरी तो म्हणतो ॲसिडिटी झाली म्हणून दुखत असेल काय की, तो दवाखान्यात जात नाही. आणि परिणामतः अनेक जणांना हृदयविकाराच्या झटक्याचा सामोरा करावा लागतो. जगातल्या सगळ्या कर्तबगार पुरुषांना, घरातल्या कर्त्या मालकांना माझी हात जोडून कळकळीची विनंती राहील. केहत कबीरा सुन मेरे गुनिया, आप मरे पीछे डुब गई दुनिया. बापू काय खरंय, आपण गेलो की जग संपतं. सगळ्या घराला घरपण देऊन सगळ्या घराच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये सहभाग घेणारा घरातला करता बाप सगळ्या घराला आरोग्याच्या संबंधानं घरासाठी भरपूर खर्च करतो, दवाखान्यात नेतो, पण स्वतःची प्रकृती खालावली तर तो रेटवत असतो, जपून घेत असतो आणि याच्यातच जगातल्या असंख्य बापाचे बळी जातात. तो करता असतो, पैसे त्याच्याजवळ असतात, दवाखान्यात गेलं तर काही हरकत नाही, पण काय होतंय त्यांनी याच्यावर तो निभावून घेतो आणि परिणामतः त्या कुटुंबाला आपल्या बापाला मुकावं लागतं. म्हणून पोरांनो, बापाचा चेहरा वाचायला शिका. दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या बापाच्या चेहऱ्याकडे पाहत जा का, तर तुमच्या घरातली बापाची काळजी घेणारी तुमची बहीण निघून गेलेली असते. जोपर्यंत तुमच्या घरात तुमची बहीण आहे ना तोपर्यंत बापाचा चेहरा नाही पाहिला तरी चालेल, बिलकुल पाहू नका, गरज नाही. ती बहीण आहे ना तुमची, ती बापाच्या प्रत्येक गोष्टीची तंतोतंत काळजी घेते. शाळेतून घरी आले ना पहिले विचारते, माझे दादा कुठे आहेत? बापाकडे जाते म्हणजे दादा जेवले का? बाप संकटात असू द्या, दादा आज तुमचा चेहरा नाराज आहे, काही त्रास आहे का तुम्हाला? काही ताण घेऊ नका ना दादा, काही चिंता करू नका. लेकीचा तेवढा तो एक शब्द सुद्धा बापासाठी आधारवड बनतो. तोपर्यंत आपल्याला काही काळजी करण्याची गरज नाही. ज्या दिवशी लेक घरातून निघून जाते ना, आपली बहीण जाते ना, त्या दिवशीपासून मात्र आपण आपल्या बापाचा चेहरा वाचायला शिकलो पाहिजे. उपेक्षित आहे जगातला बाप, उपेक्षित. कोणी त्याच्याकडे बघायला तयार नाही, कोणी त्याचा विचार करायला तयार नाही. म्हणून ज्या दिवशी आपल्या कुटुंबातून, आपल्या घरातून आपला बाप निघून जाईल ना, त्या दिवशी नंतर उगवणारा प्रत्येक दिवस तुम्हाला जबाबदारी शिकवत राहील. ज्या दिवशी बाप या जगाचा निरोप घेऊन जाईल ना आणि दुसऱ्या दिवशीची पहाट होईल ना, सूर्य उगल ना, त्या दिवशी तो सूर्य तुमचा उपहास करेल, तुमचं विडंबन करेल, तुमच्याकडे पाहून तुमच्यावर हसल.